सध्या bigg boss marathi 5च्या जोरदार चर्चा रंगताय. प्रेक्षक bigg boss marathi 5ची आतुरतेने वाट पाहत आहेत. आता अखेर जवळपास वर्षभरानंतर हा बिग बॉस मराठीचा 5वा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सीझनमध्ये नवीन काय पाहायला मिळणार याचीच प्रेक्षकांना उत्सुकता लागून राहिली आहे. तसेच आता बिग बॉस मराठीचं सूत्रसंचालन आता महेश मांजरेकरांऐवजी अभिनेता रितेश देशमुख करणार आहे. येत्या 28 जुलैपासून बिग बॉस मराठीचा 5वा सीझन सुरू होणार आहे. त्यातच या सीझनमध्ये कोणकोणते चेहरे पाहायला मिळणार याचीही नेटकरांना उत्सुकता लागून राहिली आहे. त्यात आता आणखीन दोन नावं यामध्ये ॲड झाली आहेत. यापूर्वी लोकप्रिय इन्फ्लुएन्सर अंकिता वालावलकर म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल या सीझनमध्ये दिसणार असल्याचं सांगण्यात आलं होतं. आता तिच्या पाठोपाठ आणखीन दोन नावं समोर आली आहेत. Bigg boss marathi 5साठी छोट्या पडद्यावरील दोन लोकप्रिय अभिनेत्यांच्या नावांची चर्चा आहे. त्यातलं पहिलं नाव आहे अभिनेता चेतन वडनेरे. चेतन यापूर्वी ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत दिसला होता. त्यानं फुलपाखरू या मालिकेत सुद्धा काम केलं होतं. मात्र ठिपक्यांची रांगोळी या मालिकेनं त्याला प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली आणि आता तो बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये दिसणार असल्याचं बोललं जात आहे. यानंतर दुसरं नाव आहे अभिनेता विवेक सांगळेचं. विवेक कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत दिसला होता. या मालिकेनं नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतलाय. या मालिकेपूर्वी त्यानं काळूबाई माझी आई या मालिकेत सुद्धा मुख्य भूमिका साकारली होती. आता विवेक बिग बॉसच्या घरात दिसणार असल्याच्या चर्चाही रंगल्यात. एका इंस्टाग्राम पेजनं याबद्दल माहिती दिली आहे. 28 जुलै रोजी bigg boss marathi 5चा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडणार आहे. तुम्हाला बिग बॉसच्या घरात कोणत्या कलाकारांना पाहायला आवडेल? कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा.